Maharashtra राज्यामध्ये मागील अनेक काळांपासून प्रशासक राजामध्ये आपल्या संपूर्ण Maharashtra चा कारभार सुरू होता. नगरपंचायत, नगर परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेची घोषणा निवडणूक आयोगाने केल्यानंतर मात्र लहान लहान आणि नॅशनल लेवलचे जेवढेही पक्ष आहे यामध्ये आता मतं आणि उमेदवार आणि त्यामधली वजाबाकी बेरीज आणि पक्षातील की कोणत्या समाजाचे किती मतं आहे हे पाहण्याची वजाबाकी बेरीजचा संग्राम आता सुरू झालेला आहे. शेवटमध्ये आपण संपूर्ण Maharashtra मधील सगळ्यात लहान नगर परिषदची जर आपण विचार केला तर पर्यटन नगर पर्यटन नगरीतील चिखलदरा नगरपालिका येथील साडे तेहतीसशे मतं हे एकदम सगळ्यात लहान नगर नगर परिषद म्हणून राज्यामध्ये याची ख्याती आहे. आणि या नगर परिषदची रणसंग्राम जर आपण पाहिलं तर याकडे विशेष लक्ष आणि संपूर्ण अमरावती जिल्ह्याच्या राजकारणाचं लक्ष या नगर परिषदवर असतो. काल नुकतेच जे माजी येथील नगराध्यक्ष होते राजेश सिंग सोमवंशी यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खोडके खोडके साहेब आहे, त्यांचे संजय खोडके आणि सुलभाताई खोडके यांचे एकदम जवळील त्यांची अशी जिल्ह्यामध्ये ओळख होती, पण परंतु अचानक या घडामोडीनंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जर आपण पाहिलं की हे निवडणूक आता एक रंगली आहे, फक्त विकासाच्या मुद्द्यावर रंगली आहे का फक्त वचनपूर्ती रंगली आहे, या सगळ्या विषयावर आपल्यासोबत बोलण्याकरिता चिखलदरा नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष आणि असे प्रसिद्ध समाजसेवक शेख अब्दुल हैदरभाई आहे. हैदरभाई हे मागील अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये सक्रिय आहे, सामाजिक सेवामध्ये ते सक्रिय आहेत आणि विविध धर्मासहित विविध नागरिकांसोबत त्यांची चांगली ओळख आणि ख्याती त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांची आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी शेख अब्दुल भाई आहे, त्यांची आपण थेट आज मुलाखत घेणार आहोत आणि जाणून घेऊया या सगळ्या रणसंग्रामवर त्यांची काय भूमिका आहे आणि त्यांचे कोणते मुद्दे आहे आणि वचन कोणते आहे. अब्दुल भाई, आपलं खूप खूप स्वागत आहे. आपलं काय बोलणार आपण या सगळ्या मुद्द्यांवरती? पहिला विषय महत्वाचा की नगर परिषदची जी निवडणूक आहे चिखलदऱ्याची, हे मुद्द्यावर होणार की वचनपूर्ती होणार, यावर आपला काय मत राहणार?
ही मुद्द्यावरच होणार आहे आणि मुद्दाही असा की इथं शिक्षणाची फार आवश्यकता आहे. शिक्षणाची पूर्तता करण्यासाठी आम्ही याच्या म्हणजे नगरपालिकेच्या नगराध्यक्ष निवडणुकीत उभा आहे आणि इथले जे रोजगार आहेत त्यासाठी आणि पर्यटन स्थळावर महत्त्वाचं म्हणजे विकास.
पर्यटकांसाठी जे आवश्यक आहे की इथं पर्यटक इथं येऊन थांबायला पाहिजे, अशी कोणतीही व्यवस्था इथं पंधरा वर्षात झालेली नाही आहे. त्याच्यामुळे ही व्यवस्था पर्यटकां, कारण चिखलदरा नगरपालिका क्षेत्रातील जेवढे नागरिक आहेत त्यांचा पूर्ण व्यवसाय हा पर्यटकावर अवलंबून असल्यामुळे पर्यटकाच्या विकासासाठी आम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करावा लागेल. यासाठी आम्ही प्रयत्न करू. यासाठी आपण नगराध्यक्ष पदासाठी आणि सर्व धर्म समभावाची माझी इच्छा आहे. त्यामुळे इथं लोक मला सर्व धर्म समभाव या नात्याने मला ओळखतात.
आपण मागील मला एक दिवस आपली भेट झाली होती आणि त्या भेटीदरम्यान आपण बोललो होतो की माझा जो राजकीय प्रवास आहे ते अत्यंत शून्यातून सुरू झालेला आहे. मी एका काळी जिप्सीमधून जिप्सी चालवत होतो, गाईड्स होतो, गाईड्सपासून आपली सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर आम्ही राज हळूहळू राजकारणामध्ये आलो, मला लोकांनी संधी दिली. आणि एक दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे जेव्हाही कोणताही धार्मिक उत्सव येवो तर येथील जे युवा पिढी आहे किंवा येथील जे नागरिक आहे ते सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, सर्व धर्माला मानणारे असो, त्यांची जे डोळा असतो तो अब्दुल भाई भाईकडे असतो की बा अब्दुल भाई आपल्याला काहीतरी सहयोग करतील त्या कार्यक्रमासाठी. यामागील आपला काय म्हणजे कसा काय सुरुवात झाली, काय याच्यावर आपण कसं संशोधन केलं होतं त्यावेळेस आणि लोकांचा सहकार्य आपल्याला कसं भेटलं होतं?
मी चिखलदराला गाईडचं काम करत होतो, पण गाईडचं काम करताना करत असताना मला माझी ओळख जास्त होत होती. त्या ओळखीमध्ये मला कधी ऑफिसर मिळायचे, कधी राजकीय नेते मिळायचे. त्याच्यामुळे त्याच्या त्या व्यवसायामुळे माझी जवळीकता झाल्यामुळे नंतर माझी ओळख त्यांच्यासोबत झाल्यानंतर मी इथल्या गोरगरिबांचे जे कामं होते ते त्यांचे आले तर त्यांच्याकडे नेऊन करून आणून द्यायचं. त्यानंतर लोकांनी मला लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही या म्हणून लोकांनीच मला मदत केली आणि मी दोन हजार आठ सात आठला प्रथम निवडून आलो अपक्ष म्हणून आणि उपनगराध्यक्ष झालो. आणि त्याच्यानंतर मी म बारा बारा नंतर बारा तेराच्या निवडणुकीत मी भाजपच्या उमेदवारासोबत अपक्ष आणि Congress सोबत होतो, पण नाही मी भाजपचा कार्य भाजपच्या उमेदवारीवर होतो आणि Congress चा नगरसेवक माझ्या विरुद्ध निवडून आला होता. त्याच्यानंतर मी कंटिन्यू मग निवडून आलो आणि आता रनिंगमध्ये पण उपनगराध्यक्ष राहिलो. म्हणजे माझे तीन चार टर्म जे गेलेले आहेत ते पूर्ण कंटिन्यू मी उपनगराध्यक्ष पदावर राहिलो. आणि उपनगर उपनगराध्यक्ष पद असताना माझ्या आमच्या गावात जेवढे धार्मिक उत्सव व्हायचे सर्व धर्म सर्व धर्मांचे, त्यामध्ये माझा सर्वात जास्त सहभाग असायचा. आणि चिखलदराला गणपती मंडळ, दुर्गादेवी मंडळ, इथं जेवढे मूर्त्या बसतात ते सर्व माझ्याकडून असतात दरवर्षीचे. म्हणजे वीस वर्षापासून, कमीत कमी वीस वर्षापासून तर मूर्त्या माझ्याकडून असतात. तिथला भंडारा मी करतो आणि बाहेरचे पण परतवाड्याला सुद्धा माझ्याकडून मूर्त्या घेतात मंडळवाले, ते पण मी त्यांना देतो. आणि तिथले चैत्र चैत्र महिन्यात पदयात्रा निघते त्याच्यामध्ये पण माझा सर्वात जास्त सहभाग असतो.
अब्दुल भाई, एक महत्वाचं म्हणजे तुम्ही मला असेही बोलले होते की त्यावेळेस आमच्या घरची जी कंडिशन होती ती एकदम हलाखीची होती, मला खूप मेहनत, म्हणजे ते जर आठवणी काढल्या आपण जुने तर त्या आठवणीत खरोखरच म्हणजे तुम्ही त्या कष्ट करत होते आणि कष्ट करता करता हळूहळू थोडा राजकारण, अधिकाऱ्यांसोबत भेटणं, कोणतं काम, असं तुम्ही त्यावेळेस बोलले होते.
हा
आता अब्दुल भाऊ मला एक सांगा, इथं तेहतीसशे काहीच मत आहे, सगळ्यात म्हणजे कमी मतसंख्यावाली बत्तीसशे मतं, आणि त्या मतांमध्ये आपलं समीकरण कसं बसवायचं, मग त्यातून जे ज्याला म्हणतो आपण फोडफाडीचं राजकारण, फोडफाडीचं राजकारण तुम्ही समजूनच गेले असाल का Maharashtra त एका पक्षाचे दोन भाग झाले, दुसऱ्या पक्षाचे दोन भाग झाले.
हा बत्तीसशे मतं येणार आहे.
आता तेहतीसशे मतात बत्तीसशे मतात आपण ते समीकरण कसं काय बसवणार आहोत किंवा त्या समीकरण बसवून आपल्याला कसं जिंकता येणार यावर आपण काय विचार केलेला आहे, समीकरण कसं बसवायचं आणि समीकरण बसवल्यानंतर आपल्याला मूळ उद्देशप्रमाणे कसं निवडून यायचं यावर आपण काय नियोजन केलेलं आहे, वजाबाकी बेरीज.
इथं मतांचा म्हणजे असं आहे की मतं हे सर्व धर्मांचे सारखे मतं असल्यामुळे दलित, मुस्लिम आणि ख्रिश्चन आणि आदिवासी आणि बाकीचे अदर कास्ट हे सर्व मिळून बत्तीसशे मतं आहे. पण आमच्या इथं धर्मावर किंवा धर्माच्या एकजुटी करून धर्माविरुद्ध धर्म असा राजकारण इथं चालत नाही आहे. त्यामुळे आम्हाला सर्व धर्मांच्या लोकांचा प्रत्येकाला साथ असतो आणि आम्ही असं जुळवाजुळवी कधी राजकारणामध्ये केलेली नाही आहे की मुस्लिम धर्म हा सहाशे मतं असतील किंवा दलित समाजाचे किंवा बौद्ध समाजाचे जर तीनशे मतं असतील तर ते मला मिळतील असं नाही आहे. आमच्याकडे व्यक्ती पाहिल्या जाते आणि धर्म त्याचा पाहिला जात नाही. त्यामुळे सर्व धर्मांच्या लोकांचं मला सहकार्य मिळते आणि मिळणार आहे असं मला मला वाटतं.
अब्दुल भाई, तुमच्या कार्यालयात आलो, ज्यावेळेस याचं काम चालू होतं त्यावेळेस मी आलो होतो, पण एवढा सुशोभित आणि एवढं व्यवस्थित कार्यालय मी आता पहिल्यांदाच पाहून राहिलो. कारण की जेव्हा मी आलो तेव्हा आपला माणूस याच्या होता आणि त्यांनी ते शटर बंद होता, पण आतमध्ये जसंच बसलो तर एवढा सुशोभित दिसला. पण एक गोष्ट आहे, ह्या जो आपले Maharashtra चे आराध्य दैवत शिवाजी महाराजांची गुरुन मूर्ती आणि वरतं जर पाहिलं आपण तर ज्योतिबा सावित्रीबाई फुले, त्या मदर टेरेसांचा एक मूर्ती लागलेली आहे, फोटो लागलेला आहे.
मदर टेरेसा.
आणि तिकडे पाहिलं तर ए पी जे अब्दुल कलाम आहे. आणि विशेष स्वरूपात मी आता पाहिलं की इथं अटल बिहारी वाजपेयीचा सुद्धा फोटो आहे.
म्हणजे अटल बिहारी वाजपेयीचा फोटो तुमच्या कार्यालयात आणि तुमच्या विरोधात भाजपचा उमेदवार, हे राजू थोडंसं समीकरण काही जुळून नाही राहिलं ना, याच्यावर मानसिकता जरासं जुळून तुम्ही बोला ना राजीव.
अटलजींचा माझ्या कार्यालयामध्ये फोटो म्हणजे मी माझ्या घरात सुद्धा पण फोटो अटलजीचा आहे. अटलजी हे माझे प्रेरणास्थान आहे. त्यांची जी विचारधारा होती ती मला खूप आवडत होती. सर्व सेक्युलर माइंडचं विचारधारा असल्यामुळे त्यांचा मी फार मोठा फॅन आहे. ते माझ्या प्र घरात सुद्धा, माझ्या रूममध्ये सुद्धा त्यांचा फोटो मी लावतो. आणि माझ्या जे नगरपालिकेला जे कॅबिन आहे, नगरपालिकेचा कार्यालय, त्याच्या पण मध्ये पण अटलजींचा फोटो नेहमी असतो.
आपण एक हे बोललो होतो की हे आदिवासी बहुल क्षेत्र आहे.
हो, आणि महत्वाचं म्हणजे अटलजींच्या सोबत म्हणजे मी कमीत कमी चिखलदराला नगरपालिकेमध्ये, आपलं चिखलदरा गावामध्ये मी भाजपचा शहर अध्यक्ष होतो. कमीत कमी मी पंधरा एक वर्ष भाजपचे शहर अध्यक्ष इथं पद मी भोगलेला आहो. आणि मी भाजपच्या पक्षाच्या चिन्हावर चिखलदरा नगरपालिकेमध्ये मी सतरा जेव्हा तेव्हा सतरा नगरसेवक होते तेव्हा मी निवडणूक सुद्धा लढवलेली आहे. जगदीशभाऊ गुप्ता हे पा पालकमंत्री होते तेव्हा, आणि मी जगदीश भाऊंनी मला इथं शहर अध्यक्ष केलेलं होतं. त्याच्यामुळे अटलजींचा मला खूप आवड आहे आणि मी त्यांना खूप प्रेम करतो.
हा भाऊ, आता तुम्ही Congress पक्षाकडून आता तुमची उमेदवारी लगभग म्हणजे समोरच नाव आहे तुमचं Congress पक्षाच्या अंतिम यादीमध्ये नाव आहे. माझं म्हणणं असं आहे की जवळील तुम्हाला मी पाहिलं तर तुमचे तर लग्न समारंभ असो किंवा एखादा कार्यप्रसंग असो किंवा लहान सहान कार्यक्रम असो, तर सर्व पक्षाचे जेवढे नेते आहे जिल्ह्यातले ते सगळे असतात. पण उमेदवारी तुम्ही हे जेव्हा म्हणजे मीडियामध्ये आलं, बातमीपत्रामध्ये आलं, तर त्यावेळेस तुम्हाला सर्व जवळपास सर्व पक्षातील म्हणजे जे प्रमुख नेते आहे, प्रमुख चेहरे आहे, जिल्ह्याचे पदाधिकारी आहे, मला असं माहीत झालं का बा त्यांनी तुम्हाला संपर्क केला म्हणते, तर त्यांनी काही असं सांगितलं नाही का बा भाजपकडूनच तुम्ही उभे उभे, उभे राहा म्हणून?
नाही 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 प्रत्येक पक्षाच्या लोकांचा लोकप्रतिनिधींसोबत माझे खूप जवळचे संबंध आहे आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी मला फोन केलेला आहे की अब्दुल, तुला जे चॉईस, तुला जे आवडलं ते करशील, असं कोणाचं माझ्यावर प्रेशर आलेलं नाही आहे. तुला जे चांगलं वाटेल ते तू कर, आम्ही तुमच्यासोबत आहे, असं प्रत्येक माझ्या म्हणजे मित्र संबंध मंडळींनी मला सांगितलेलं आहे. कुणीही मला असं म्हटलेलं नाही आहे की तू Congress मध्ये का गेला, तू भाजपमध्ये का नाही आला, असं काहीच नाही. कारण मी प्रथम सर्वात प्रथम कार्यकर्ता मी भाजपचाच होतो. कारण भाजपमधून मला बाहेर काढलेलं होतं एका निवडणुकीत, त्याच्यानंतर मी Congress मध्ये आलो.
आता राष्ट्रवादीचा चेहरा आपले म्हणजे समोरचे जे कॉम्पिटेटर आहे आपले निवडणुकीचे, राष्ट्रवादीचा चेहरा Congress आता म्हणजे राष्ट्रवादीमध्ये संजय साहेबा खोडके साहेबांच्या गटातला चेहरा, इकडे मग भाजपमध्ये ऐन वेळेवर प्रवेश आणि नंतर म्हणजे एक जर पाहिलं तर महाविका महाविकास आघाडीचे आणि महायुतीचे जेवढे पक्षातील जेवढे लोक आहे, त्यासोबत जे घटक पक्ष आहे, घटक पक्षातील जे चेहरे आहे, आता यांच्या सगळ्यांचा जोडा हे म्हणजे इथल्या चिखलदराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीवर लागलेला आहे. पण आपल्या कॉम्पिटिटरना एकदम वेळेवर घेतलेला भाजपमध्ये जे ओलांडली मारली आणि ते उभे राहिले आता, तर हे समीकरण आपण आता कसं जोडलेलं आहे? मी तर असंही ऐकलं आहे का प्रभाग क्रमांक एक पासून तर दहा पर्यंत जवळपास तीन पक्ष म्हणजे राष्ट्रवादी आणि भाजप आणि Congress हे सर्व पक्ष तिन्ही दहाही प्रभागावर दोन दोन आपले उमेदवार उभी करणार आहे म्हणून, आणि जवळपास नगरपालिकेत साठ उमेदवार राहणार आहे यावेळेस.
नाही, साठ उमेदवार इथं नाही होणार आहे. फक्त दहा दहा आणि वीस आणि वीस चाळीस, चाळीसच्या वर जात नाही. अपक्ष कोणी टाकलं तर ते वेगळी गोष्ट, पण चाळीसच्या वर जाणार नाही, कारण भाजप विरुद्ध Congress, Congress विरुद्ध भाजप असंच राहणार आहे. आणि ते भाजपचे सध्या राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष होते, माजी नगराध्यक्ष राजेंद्र गुलाबसिंग सोमवंशी साहेब, मी त्यांच्यासोबत दहा वर्ष कंटिन्यू त्यांच्यासोबत मी उपनगराध्यक्ष पद भोगलेलं आहे. ते आमचे मित्रच आहेत, त्यांच्याबद्दल मला काहीच हे नाही आहे. ते आम्ही एका ग्रुपमध्येच काम करत होतो, परंतु आता सध्याच्या परिस्थितीमुळे आम्ही वेगळं झालो, तर त्याच्यात आमचा काही असं हे नाही आहे की ते माझ्या विरोधात लढत आहे म्हणून मला त्यांचा काही त्रास होणार आहे, माझा त्यांना काही त्रास होणार आहे, असं काहीच नाही आहे. ते माझे मोठे भाऊ आहे आणि आमचं फक्त हेच झालेलं आहे की आमचं कॉम्बिनेशन जमलं नाही, बस.
जमलं, दोन पक्ष झाले,
नाही नाही पक्षाचं नाही आहे. एकमेकात एकमेकांसोबत आम्ही कधी बसून बोललो नाही की आपल्याला निर्णय काय घ्यायचे आहे, कारण ते नेहमी निर्णय आम्हाला सोबत घेऊन घेत होते. पण यावेळेस कोणाची चूक झाली, माझी झाली, त्यांची झाली, की आपसात कोणी आम्हाला भेटू दिलं नाही, त्याच्यामुळे आम्ही वेगळं होऊन एक पक्ष, मग नंतर Congress ने मला इकडे घेतलेलं आहे, नाही तर मी त्यांच्याच सोबत काम करत होतो. त्यांच्याशिवाय त्यांचं असं काही आम्हाला त्यांनी कधी दुखवलेलं नाही आहे.
म्हणजे मित्रता आहे पण लढत आहे, निवडणुकी लढत आहे, मित्रता आहे.
बस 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 स्पोर्टमॅनशिपनुसार आम्ही इलेक्शन लढत आहे. त्यांच्या विरोधात मी एवढं म्हणजे काय असं की ते माझे कॉम्पिटेटर आहे म्हणून राजकारणात आपण त्यांचं हे करायचं असं काहीच नाही आहे. माझ्या मनात काहीच नाही आहे.
आपण थोडंसं आता मुद्द्यावर बोलूया.
हम्म.
हा चिखलदरा जर आपण इतर जिल्ह्यातील नगरपालिका क्षेत्र पाहिलं तर तिथं म्हणजे छान डेव्हलपमेंट करायसाठी शासनानं इथं सिडको टाकलेला आहे.
हम्म. हम्म.
का डेव्हलपमेंट छान झाला पाहिजे आणि एक जे रचना आहे ते रचना एकदम सुंदर झाली पाहिजे म्हणून सिडकोची नियुक्ती झाली. आता महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे का आपण जर निवडून आलो तर नगरपालिका क्षेत्रामधील चिखलदरा नगरपालिका क्षेत्रातली जे राहिलेले अर्धवट काम आहे, आपण मागच्या वेळेस पाहिलं की राजकुमार पटेल साहेब आमदार होते, त्यावेळेस भरघोस निधी, कारण की ते त्यांनी पाठिंबा एकनाथ शिंदे साहेबांना दिलं होतं. एकनाथ शिंदे साहेब अडीच वर्षापासून मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पर्यटन असो किंवा चिखलदरा या नगर परिषदचं डेव्हलपमेंट असो किंवा मेळघाटचं असो, त्यांनी त्यावेळेस चांगले म्हणजे निधी स्वरूपात चांगला त्यांनी निधी दिलेला आहे आणि त्या निधीनंतर आता आतापर्यंत तेच पैशाचा तेच निधीचं काम आतापर्यंत सुरू आहे. पण आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर आपला प्रथम विजन कोणता राहणार आहे? प- प्रमुख दहा मुद्दे तरी तुम्ही सांगा.
नाही, प्रथम सर्वात प्रथम आमचा मुद्दा आहे शिक्षणाचा. दुसरा, इथल्या महिलांना रोजगार मिळण्यासाठी काहीतरी एक एखादा नवीन प्रोजेक्ट इथं आणायचं शासनाकडून, तर महिलांना इथं कंटिन्यू रोजगार मिळाला पाहिजे. आणि इथले जे व्यापारी वर्ग आहे, इथला जो पूर्ण आपला मार्केट जे पर्यटकावर अवलंबून आहे, त्यांच्यासाठी काय आपण पर्यटकांसाठी सुविधा करू शकतो जेणेकरून आपल्या चिखलदऱ्यात पर्यटक येऊन थांबतील, असं काहीतरी आम्हाला एक करायचं आहे. आणि इथलं पर्यटन स्थळाचे जे पॉईंट्स वगैरे आहे ते एकदम सुंदर करायचे आहे. आणि इथं एक लेझर गार्डन आहे महत्त्वाची. माझं सर्वात इथं महिलांसाठी एक आणखी एक कॉलेज आणायचं आहे, नर्सिंग कॉलेज किंवा B S C nursing college. आणि हे माझी इच्छा आहे शिक्षणाबाबत आणि ते मी आणणार आहे.
आपल्या नगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी साहेब आहेत त्यांचा जो राह निवासस्थान आहे त्याच्यासमोर एक चौपाटीचं डेव्हलपमेंट झालं होतं. ते चौपाटीचं डेव्हलपमेंट झाल्यानंतर मग प्रशासक काळ होता, प्रशासक काळानंतर विधानसभेची निवडणूक आली आणि त्याचं अर्धवट काम तिथंच थांबलं. आपण जर त्याला सुशोभित केलं आणि चांगली चौपाटी जर समजा तिथं उभारली तर आपण म्हणण्याप्रमाणे निश्चित स्वरूपात महिलांना तिथं रोजगार उपलब्ध होऊ शकते किंवा युवकांना होऊ शकते. तर यावर आपण काही भूमिका वगैरे घेतली आहे?
नाही नाही ते ते जी आपलं चौपाटी जी आपण तयार केलेली आहे, नगरपालिकेनेच तयार केलेली आहे ती, पण तिथं महिलांसाठी रोजगारासाठी आपण चौपाटी म्हणून त्याला नाव दिलेलं आहे. आणि तिथं बचत गटचे जे महिला आहे त्यांना तिथं स्वयंरोजगारासाठी त्यांना ते शॉप द्यायचे आहे. त्याच्यामुळे बचत गटच्या महिलांना पण तिथं रोजगार मिळेल.
दुसरं, पाण्याची भरपूर समस्या आहे. आपण जर पाहिलं की पर्यटन नगरी आहे पण उन्हाळ्यात पाण्याची खूप टंचाई असते, कारण की आपल्याकडे जे तलाव आहे ते एकच आहे, त्याची जर जलपात्रता कमी झाली का पाणी येत नाही, मग टँकरनं जलपूर्ती करावं लागते, पाण्याची अडचण सर्वसामान्य नागरिकांना होते. तर यावर आप या आपण जर निवडून आलो तर त्यावर पर्यायी स्वरूपात काही व्यवस्था म्हणा किंवा जलकुंड्याची व्यवस्था म्हणा किंवा एखादा त्याच्यावर पर्यायी काही योजनेची आपण अंमलबजावणी आणू शकतो. कारण की छान आता आपण जर पाहिलं की जे जलसंपदा विभाग आहे त्यांच्यामध्ये चांगली छान आणि हायटेक अशी टेक्नॉलॉजी ते आणत आहे, त्यांचे इंजिनियर वगैरे त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तर यावर आपण काही त्याच्यावर आपण म्हणजे नवीन स्वरूपात काही काम करणार आहोत का?
नाही नाही पर्यटक आपल्या इथलं जे पाण्याची व्यवस्था आहे ती उन्हाळ्यात कमी होते, पण ते जे तलाव आहे जुन्या काळी ब्रिटिशकालीन तलाव असल्यामुळे तिथली पातळी पाण्याची कमी होते आणि इथं पाण्याची टंचाई आहे असं आहे पण नाही, कारण इथं जे आहे ते पाणी आपल्याला एम जी पीकडून मिळते आणि एम जी पीकडून मिळालेलं जे पाणी आहे ते आपल्याला दोन टाईम येते आणि ते जेवढं एका फॅमिलीला वापरण्यासाठी मिळू शकते तेवढं ते आपल्याला सप्लाय करतात. परंतु जर माझ्याकडे घरी पन्नास लोक आहे आणि माझ्याकडे जर पन्नास पाहुणे आले आणि त्यांच्या पाहुण्यांनी त्या पाण्याचा वापर केला तर मला पन पन्नास लोकांसाठी टँकर आणावंच लागेल. पाण्याचा एवढा प्रॉब्लेम नाही आहे उन्हाळ्यात. फक्त इथं तलाव नसल्यामुळे आमच्याकडे आमझिरी गाव आहे, तिथून आम्हाला बाराही महिने पाणी मिळू शकते. आणि आता मागच्या वेळेस आमदार रवी आपलं राजकुमार पटेल होते, त्यांनी ते शासनाकडून एक बागलिंगा म्हणून डॅम आहे तिथून पाणी इथं लिफ्टिंग करायसाठी एक योजना आणली होती. ती मला वाटते एकशे दीडशे कोटीची की एकशे बावन्न कोटीची होती. ती पण अर्ध आता अर्धा झालेलं आहे काम, पूर्ण झालं की ती पण समस्या आमच्याकडून निघून जाईल पाण्याची.
दुसरा महत्वाचा आपल्या इथचा जो विकास आहे आणि विकास सोबतच रोजगार, रोजगाराच्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर पर्यटकाचा जो मुद्दा आहे, कारण की पर्यटक जेव्हा येतात इथं तर प- पर्यटकांना जे म्हणजे निजी जे आपले हे आहे हॉटेल्स आहे किंवा रेस्टॉरंट्स वगैरे आहे, इथं आपण प्रामाणिकपणे जर काम केलं तर एक चांगला सुशोभित एक चांगला प्लॅन होऊ शकते आणि पर्यटन नगरी स्वच्छ कशी ठेवता येईल, कारण की पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पन्न्या वगैरे हे अनेक लोक फेकून देतात, तर यावर आपण नियोजन कशा पद्धतीने आरोग्य विभागाच्या मार्फत करणार आहोत काय?
आरोग्याच्या आरोग्य विभागाकडून ते करता येत नाही, ते नगरपालिकेकडूनच करावं लागेल. कारण पाण्याची बॉटल्या, टुरिस्ट वगैरे, मागच्या वेळेस आम्ही उपनगराध्यक्ष तो होतो तर त्याच्यामध्ये आम्ही नाक्यावर जे आमचं टोल टॅक्स नाका आहे त्याच्यावर आम्ही हे ठेवलेले होते की एक एक बॅग देत होतो त्यांना आणि ते बॅग दोनशे रुपये जमा करून ती बॅग त्यांना द्यायची. तुमचं जे वेस्ट मटेरियल आहे त्या बॅगमध्ये भरायचं आणि बॅग जमा केल्यानंतर दोनशे रुपये तुमचे परत घेऊन जायचे. पण ती पर्यटकांची एकदम गर्दी जास्त असल्यामुळे ते पर्यटक तिथं कोणी आमच्याकडून घेत नव्हतं आणि पर्यटकांनी जर लक्ष याच्याकडे दिलं तरच ही समस्या पूर्ण होऊ शकते.
हे होते आमच्या सोबत अब्दुल भाई. अब्दुल भाई
नाही, आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे आहे एक माझा फोटो आहे.
हम्म.
चिखलदरा जेव्हा नगरपालिकेला मी पंधराशे रुपयाचं एक कलरिंगचं काम घेतलं होतं तर एक राऊत म्हणून तहसीलदार साहेब होते, एक सव्वीस जानेवारीची रंगरंगोटी करण्यासाठी नगरपालिकेचा एक काम घेतलं होतं मी पंधराशे रुपयात.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा त्यांनी माझा हा फोटो काढलेला होता.
हम्म.
त्यांनी म्हटलं होतं, मी म्हटलं सरांना की सर कशाला माझा फोटो काढता, तर सर म्हणे हे तुमच्या आठवणीसाठी ठेवा म्हणे.
हम्म. हम्म.
आणि आता तिथं त्याच नगरपालिकेला मी वीस वर्षापासून कंटिन्यू उपनगराध्यक्ष पद भोगत आहे आणि मी जिथे जिथं रोजगार केलेला आहे, रोजगारासाठी काम केलेलं आहे कुशल कामगार म्हणून, त्या त्या सं संस्थेस मी चीफ गेस्ट म्हणून राहिलो.
हे आमच्या दर्शकांना फोटो थोडासा दाखवून द्या, जेणेकरून मतदार सुद्धा ते फोटो पाहू शकणार.
हे माझं हे माझी सुरुवात आहे जीवनाची.
कॅमेऱ्याची.
सर्वात महत्त्वाचं फोटो आहे माझा हा. हा माझा फोटो आहे सर. हे नगरपालिकेला मी रंगरंगोटीचा फोटो आहे हा. रंगरंगोटी करताना नगरपालिकेचं तिथं बोर्ड आहे, इथून माझी सुरुवात.
अब्दुल भाईंना दिलेल्या मुलाखतीत मात्र हे निश्चित आहे की अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून अब्दुल भाईंचा हा सगळा राजकीय प्रवास किंवा जीवनाचा प्रवास सुरू झाला. लोकांनी त्यांच्यावर आवड दाखवता दाखवता त्यांना उपाध्यक्ष पदावर आणि राजकारणात सक्रिय केलं. अब्दुल भाई हे माझे मित्र आहे, खूप चांगले मित्र आहे. अब्दुल भाईच्या सोबत मी अनेक वेळा म्हणजे मागच्या बॉडीत आणि त्यानंतर जेव्हा मुख्याधिकारी तर आमचे पांढरे साहेब होते त्यावेळेस मी अब्दुल भाई सोबत अनेक वेळा कामं केलेली आहे. त्याच्या पूर्वीपासून अब्दुल भाईचा माझा परिचय आहे. अब्दुल भाईंनी त्यांच्या जीवनाचा पूर्ण जे चित्रीकरण आहे आणि त्यांच्या जीवनाचा प्रवास आहे, एक वेळा मला चर्चेदरम्यान सांगितलं होतं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक विशेषांक काढण्यात आलं होतं, त्या संदर्भात त्यांनी मला सगळी माहिती दिली होती. आणि अब्दुल भाईचा एक अजून आहे ते म्हणजे असं की ते बऱ्याचशा इथले नागरिकांना माहीत आहे, जे इथलेच लोक आहे, जिल्ह्यात ही गोष्ट माहीत नाही. शुक्रवारी जेव्हा सकाळ होते तर अब्दुल भाई उठल्याबरोबर येथील मस्जिदीवर जाऊन ते मस्जिद पूर्ण आपल्या हाताने स्वच्छ करतात. आणि दुसरा विषय म्हणजे असा की जेव्हाही धार्मिक कार्यक्रम कोणताही असो, मग ते गणेशोत्सव असो, नवरात्र उत्सव असो, शिवाजी महाराज जयंती असो किंवा चौदा एप्रिलचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम असो किंवा इतर समाजातील कोणताही कार्यक्रम असो, तर अब्दुल भाई नेहमी त्या जागेवर जाऊन त्या लोकांना पूर्ण मदत, त्यांची सहायता आणि त्या सर्व समाजाच्या पाठीमागे उभे असतात. त्या लोकांच्या सहकार्यामुळेच आज अब्दुल भाई अध्यक्ष पदाच्या रणरिंगणात आपली उमेदवारी त्यांनी ठेवलेली आहे आणि आपला भाग्य ते आजमावत आहे. आता ही लढत शेवटच्या वेळेपर्यंत कसा पाऊल घेते आणि कोणाकडे कोणाच्या डोक्यावर विजयाचा जे आहे ताज म्हणतो आपण, विजयाचा सम्राट आणि विजयाचा गुलाल हा कोणाचा राहणार हे येणाऱ्या तीन तारखेलाच माहीत होणार आहे. प्रथम मुलाखत अब्दुल भाईंची एवढीच होती की अब्दुल भाईंचा जीवन प्रवास आणि अब्दुल भाईंनी कसं नियोजन करून ते उभे राहिलेले आहे. आता अब्दुल भाईसाठी Congress पक्षातील पदाधिकारी, नेते आणि त्यांच्या महाविकास आघाडीचे नेते हे कसं त्यांना सहकार्य करतात, कशी राजकीय यंत्रणा त्यांच्यावर पूर्ण नगरपालिकेचा का कामकाज कसा निवडणुकीचा राहणार आहे, अब्दुल भाईंना शेवटपर्यंत नागरिक कशी सेवा करायची संधी देतात हे येणाऱ्या तीन तारखेला माहीत होणार आहे. टीव्ही मराठीकरिता मी जुनेद अहमद, चिखलदरा, अमरावती.